सेलू तालुक्यातील वालुर येथील दोन मंदिरातील दानपेटीची चोरी करणाऱ्या एका आरोपीस पोलीस पथकाने कुपटा, तालुका सेलू येथून ताब्यात घेण्यात आले. सोमवार 26 ऑगस्ट रोजी सेलू न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश अ. अ. कुलकर्णी यांनी 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री बालाजी मंदिर आणि कालिंका देवी मंदिर येथे 23 ऑगस्ट रोजी चोरी झाली. या चोरीत चोरट्यांनी दोन्ही मंदिरामधील दानपेटी फोडून त्यामधील रक्कम लंपास केली होती. ही घटना 24 ऑगस्ट रोजी पहाटे उघडकीस आल्यानंतर वालूर येथे खळबळ उडाली होती. मंदिराच्या वतीने दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 436/2024, कलम 305, 331(4) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. बालाजी मंदिरातील दानपेटी 30,000 रुपये तर कालिका देवी मंदिराच्या दानपेटीत 15,000 रुपये असा 45,000 रुपये चोरीस गेले होते. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत दोन पथके तपासकामी लावले असता पोलिसाच्या या पथकाने चोरट्याचा शोध घेत असताना मेघराज लक्ष्मण दवंडे, वय 20 वर्ष, राहणार कुपटा, तालुका सेलू यास ताब्यात घेतले. दोन्ही मंदिरातील दानपेटी चोरी प्रकरणे आरोपींनी कबुली दिली असून पोलिसांनी त्यास सोमवार 26 ऑगस्ट रोजी सेलू न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश अ. अ. कुलकर्णी यांनी आरोपी मेघराज दवंडे यास 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली नेमलेल्या या पोलीस पथकात पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस हवालदार अजय रासकटला, पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, शेख इब्राहिम यांनी यशस्वी कामगिरी केली. दोन मंदिरातील दानपेटी पळविणाऱ्या पोलिसांनी तात्काळ चोरट्यास पकडल्याने वालूरच्या ग्रामस्थांनी पोलिसांना धन्यवाद दिले आहेत.